नमस्कार. यावेळी उपस्थित होते. गावचे सरपंच भागवत गोंडे, उपसरपंच गोविंद गोंडे, गावातील प्रतिष्ठित नागरिक अशोकराव गोंडे, News 24 Live बीडचे संपादक अशोकराव फपाळ सर, त्याचबरोबर दैनिक चंपावतीचे धडाडीचे पत्रकार रामेश्वरजी गोंडे, लोकनेते सुंदररावजी सोळंके सहकारी साखर कारखान्याचे माजी अधिकारी श्री तुकारामजी काकडे यांच्यासह गावातील सर्व प्रतिष्ठित तरुण मित्र यावेळी उपस्थित होते. गावातील जे काही कामं असतील हे सर्व कामं इथून पुढे हाती घेतले जातील आणि गावातील सर्व लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालय तत्पर असेल, अशी ग्वाही यावेळी सरपंच श्री भागवत गोंडे यांनी गावकऱ्यांना दिली.